तर मग नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा पुणे पुस्तक महोत्सव दोन हजार चोवीस फर्ग्युसन कॉलेज. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत पुणे पुस्तक महोत्सव बघण्यासाठी आणि तुम्ही बघू शकता की प्रचंड गर्दी आहे.
चल
आज दिनांक वीस डिसेंबर, अजून दोन दिवस हा फेस्टिवल आहे. त्यामुळे जर तुम्ही तुम्हाला पुस्तकांबद्दल आवड असेल तर तुम्ही या महोत्सवाला या.
इकडं काय
नऊ ते दहा लाख पुस्तके येथे वेगवेगळ्या स्टॉलद्वारे लावण्यात आलेले आहेत.
कार्यक्रम तिकडे चालू आहे.
कमीत कमी आठशे स्टॉल आहे. फिरायलाच तुम्हाला एक ते दोन तास लागतात किंवा त्यापेक्षाही जास्त.
चाल जरा पटापट. चल ना पुढं.
त्याचबरोबर खाण्याचे पदार्थसुद्धा इथे आहेत. त्यामुळे वेळ न घालवता या, तुम्ही एकटे या, सहपरिवारासह या, कारण लहानग्यापासून ते थोरांपर्यंत सगळ्या प्रकारचे इथे पुस्तके आहेत.
काय रे कार्यक्रम
इकडे सुहाना मसाले यांचा काहीतरी एक प्रसिद्ध कार्यक्रम चालू होता.
कार्यक्रम बघण्यासाठी
त्याचबरोबर त्यांच्या संपूर्ण स्टॉलमध्ये विविध प्रकारचे मेनू तुम्हाला खाण्यासाठी आहेत. तुम्ही या, मस्तपैकी आस्वाद घ्या. त्याचबरोबर आता आपण हा कार्यक्रम थोडक्यात का होईना बघूया.
खाण्यापिण्याचं साहित्य आहे. बरं, इकडे कुठे वन सिक्स्टी? अगं मग इकडे कुठे? तीच बाजू ना फक्त.
वडापाव गरम गरम की दुसरं काय खायचं? बटरस्कॉच हा कोणता आयटम आहे? ह्याच वेगवेगळे आयटम. काकडे वडेवाले. अरे हुरडा, गावरान हुरडा. पहिलं पाहून घेऊ आणि मग असं भूक लागली पाहिजे ना. सुहानाचे सगळे पदार्थ आहे ना. हो,
तर इथे खूप मुली दिसतात मला. कोई खतरा.
कतरा लम्हों को पिए पिंजरे से उड़ा दिल का शिकरा, खुदी से मैंने इश्क किया रे. शिकरा खुदी से मैंने इश्क किया रे. जिया जिया रे जिया रे जिया जिया रे जिया रे जिया जिया रे जिया रे जिया हो हो जिया रे जिया रे जिया जिया रे जिया रे जिया जिया रे जिया रे जिया हो. चल रे चल रे.
अशा प्रकारे आपण थोडक्यात कार्यक्रम बघून आपल्या पुणे पुस्तक महोत्सवाकडे वाटचाल करत आहोत. तुम्ही बघू शकता की इथेही एक असा नवीन कार्यक्रम होता, फोकलोक. फोकलोक नावाचा एक कार्यक्रम होता. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की हा संपूर्ण परिसर प्रेक्षकांनी भरलेला आहे. छोटे मोठे म्हणजे पुस्तके जर बघितले तुम्ही तर बालवाडीपासून ते आपल्या व्यक्तिगत जीवनात उपयोगी पडणारे पुस्तकं. या, बघा, आनंद घ्या, खरेदी करा. त्याचबरोबर आता इकडे जो कार्यक्रम चालू आहे तो आपण थोडक्यात बघूयात.
नऊ दिवसाच्या नऊवाळेला पलंगावरी निघाली. आकाशाचा घातला मंडप, धरतीची केली घोंगडी, याव बसाव.
ऐकावं तुम्ही उपकारुनी. नवखंडाला मेरुदंडाला घालुनी प्रदक्षिणा. मराठी मुलखाला निघाला मुळालंबीचा छबीना. मायबाप, आज हर्षुले यांनी आख्यान मांडलं आणि पुन्हा पुन्हा त्याच आख्यानाला तुम्ही घरच्या कार्यक्रमासाठी गर्दी केली. मायबाप, तुमचा उपकार. आता आख्यानाचा पलंग निघणार आहे, त्या देवीचा पलंग निघणार आहे. कसा पलंग? जसा आपल्याकडे देहूवरून आळंदीवरून विठ्ठलाची दिंडी निघते, मुक्काम तर मुक्काम करत ती पंढरपुराला पोहोचते, अगदी तसंच या देवीचा पलंग निघणार आहे. मुक्काम तर मुक्काम करत तो तिच्या इच्छित स्थळी पोहोचणार आहे. नऊ दिवसाच्या नऊ माळा आहे. दहाव्या दिवशी आपल्याला शिलांगण खेळायचं. हे दोन अडीच तास फक्त तुमचे आमचे वेळेचे नाही, म्हणून आता तयार राहा आणि आख्यानाची मजा घ्या. करायची आख्यानाला सुरुवात. बोला येतो येतो.
हे पहिलं नावाला
सप्तशृंगी महालक्ष्मी.
अशा पद्धतीने फोकलोक यांचा हा कार्यक्रम आयोजित होता. अत्यंत उत्तमरित्या पार पडला. मित्रांनो, पुस्तकप्रेमींसाठी येथे पुणे पुस्तक महोत्सव कार्यालय निशुल्क पुस्तक वितरण केंद्र होत आहे. तिथे एक पुस्तक तुम्हाला निशुल्क मिळते. या आणि लाभ घ्या. येथून खरी सुरुवात. फ्लॅट पंचवीस टक्के डिस्काउंट आहे या दुकानावर. त्याचं नाव आहे रूपा पब्लिकेशन. असेच कित्येक स्टॉल आहे, म्हणजे आठशे ते हजार स्टॉल आहे की तिथे तुम्ही वेगवेगळे डिस्काउंट बघू शकता आणि चांगले चांगले दर्जेदार पुस्तके विकत घेऊ शकता. त्वरित या, दोनच दिवस उरले आहे मित्रांनो.
विशेष म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने सहप्रायोजक म्हणून पुस्तकचा एक स्टॉल आहे. आपण अनेक स्टॉल कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे, पण संपूर्ण स्टॉल कव्हर होऊ शकत नाही, कारण कित्येक स्टॉल आहेत, हजारपर्यंत स्टॉल आहे. प्रत्येक दुकानावर फिरणं हे कठीण आहे. आणि विशेष म्हणजे लहान व्यक्तीपासून एक बालवाडी अंगणवाडीच्या विद्यार्थ्यापासून ते व्यक्तिगत जीवनात हे बघू शकता तुम्ही. आता इकडे एक छोट्या मुलांसाठी शिक्षक विवेक नावाचं एक स्टॉल आहे की तिथे लहान लहान पोरांसाठी. इकडे विविध प्रस प्रसारमाध्यमांचे स्टॉल आहेत, तुम्ही बघू शकता. सकाळ, साम, मनी, साप्ताहिक अशा वेगवेगळ्या दमा मिरासदार यांचे पुस्तकं, असे अनेको अनेक, म्हणजे तुम्हाला जे आवडेल त्या लेखकाचे इथे पुस्तके हजरच असतील.
सकाळ, साम, ॲग्रोवन, साप्ताहिक.
त्यामुळे मित्रांनो तुम्ही या, बघा, विकत घ्या, नसेल विकत होत तर बघा, पण या नक्की. दोन दिवस उरले आणि व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.